नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. ब्रेकिंग बातमी आहे कोळगाव, तालुका येवला येथून. कोळगाव येथे दरोडेखोरांचा सोमवार दिनांक 6 ऑगस्ट मध्यरात्री धुमाकूळ. एकाच वेळी तीन ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न. येथील कानिफनाथ नगर वस्ती येथील शेतकरी कारभारी आनंदा गाडेकर, वय वर्ष 70, यांना दरोडेखोरांनी केली जबर मारहाण. मानेवर, गालावर वार करून केले गंभीर जखमी. तसेच विजय पवार व रामनाथ कमोदकर यांच्या घराचे कडी कोयंडे तोडून चोरीचा प्रयत्न केला, मात्र आरडाओरड झाल्याने तेथून चोरट्यांनी पळ काढला. दरम्यान जखमी शेतकरी कारभारी गाडेकर यांच्यावर येवल्यातील डॉक्टर सोनवणे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य अरुण मामा थोरात, येवला पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट मंगेश भगत यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमी गाडेकर यांच्या तब्येतीची विचारपूस करून आरोपींच्या अटकेची मागणी केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
त्या बाजून लागलेले.
नवा जन्म झाला. डॉक्टरला भेटले तुम्ही? पोलीस वगैरे हे बघा.